वंदे मातरम. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. माझा आवाज येतोय का? आवाज येत असेल तर प्लीज एक कॉमेंट करा. शुभांगी ओव्हर, हाय मनाली ताई, खूप खूप स्वागत आहे, welcome. Ashish Jhambare, खूप खूप स्वागत आहे आशिषजी तुमचं सुद्धा. मी कशाला आरशात पाहू. श्रद्धा ठाणेकर, हॅलो. श्यामल हजारे, मानसी आणि तुझी मैत्री अशीच टिकून राहो. मानसी आणि तुझी मैत्री अशीच टिकून राहो. श्यामल हजारे. सोनल, जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. आता मस्तपैकी मी चहा घेईल तुमच्यासोबत. नारी शक्ती, हॅलो नारी शक्ती. स्नेहल कदम मॅडम, खूप दिवस वांग्याचं भरीत. ॲक्च्युली आज मी खरंच वांग्याचं भरीत बनवणार होते, पण मी नाही बनवलं. उद्या नाही, उद्या पण, हां, उद्या बनवू शकेल, उद्या बनवेल. ठीक आहे. स्नेहल कदम, वांग्याचं भरीत बनवते उद्या. ठीक आहे. मी आज खरंच बनवणार होती वांग्याचं भरीत, कारण मी भाकरी केल्या ना, तर भाकरी केल्यानंतर मग मी ठेचा केला. गावरान जेवण असतं आपलं. मॅडम खूप दिवस, हां, वांग्याचं नक्कीच भरीत बनवेल. मानसी आणि काय, मानसीने आधी तुला पर लागलो आणि आता सहानुभूती दाखवत आहे. याला काय बोलावं बघा, जशी तुमची दृष्टी तशी तुमची सृष्टी.
कोण कुठल्या दृष्टिकोनातून काय बघतं, काय समजतं, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपल्या दृष्टिकोनातून आपण कसे आहोत, आपल्याला काय करायचं आहे, आपण किती ठाम आहोत, हे जास्त महत्त्वाचं आहे. ओके, तर हे केस मी धुतलेत पण केस ओलेत. ओके, तर अशी जांभरे सो गया ये जहाँ. ओके, मानसीने आधी. तर असं आहे. एक मिनिट हं. स्वतः लाईफचा खेळ करते आहे तू का भेटली बबलीला? Very bad. अहो चेरी, हा प्रॉब्लेम हाच आहे सोशल मीडियामध्ये. धचा म करणारी, धचा म सांगणारी लोक आहेत आणि तुमच्यासारखे लोक <laughs> लगेच त्याच्यावर विश्वास ठेवतात. पाण्यात काठी टाकलेले पाणी तुटत नाही, खरं आहे. कितीही काही झालं तरी मायलेकी एक हो, बाकी काही नको. सोनल. ओके, चला या पाणी पिऊया, पाणी प्यायला या. अति घाई जीव घेई. एवढ्या घाईघाईमध्ये कोणाबद्दल तुम्ही कुठली मतं मांडू नका, मला असं म्हणायचं आहे. ठीक आहे, बाकी काय, जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. ठीक आहे. मोनालिसा ऑफिशियल, काय खरं आहे की तुम्ही एकमेकांना भेटतात? बघा, कोण कोणाला भेटायचं, कोणी कोणाला नाही भेटायचं, हा प्रत्येकाचा त्याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी कोणाबरोबर बोलायचं, कोणी कोणाला गुच्छ टाकायचा, कोणी मेसेज टाकायचा, त्याचा रिप्लाय करायचा, नाही करायचा, पूर्णपणे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला. परंतु आपण त्याच्यावर असं ह्या पद्धतीने व्यक्त होणं सोशल मीडियावर की तुम्ही अमका तमका भेटला का, ती भेटली का, हा गेली का, तो भेटतो का, हा निव्वळ बालिशपणा आहे, मूर्खपणा आहे. कारण सोशल मीडियावरच्या अशा पांचट फाजीलपणामुळे केसेस झालेल्या आहेत. ओके, केसेस झालेल्या आहेत. त्या केसेसमध्ये त्या तुमच्या गाठीभेटीचा, तुमच्या कॉमेंटचा, तुमच्या कम्युनिटी पोस्टचा, तुमच्या बोलण्याचा काय म्हणजे परिणाम पडू शकतो हे तुम्हाला कळण्याइतपत तुम्हाला बुद्धी ही राहिलेली नाहीये. ओके, नंबर 1. नंबर 2, मला माझ्या बाबतीमध्ये मी कायद्याचं म्हणजे वकील असल्यामुळे मला माझ्या मर्यादा खूप चांगल्या माहीत आहेत. मला माझ्या कायदेशीर जबाबदाऱ्यासुद्धा, कर्तव्यसुद्धा माहीत आहे. तर मला माहीत आहे मला कधी करायचं आहे, काय करायचं आहे, कसं करायचं आहे. नंबर 2. नंबर 3, माझ्या बाबतीमध्ये जे तर्क वितर्क लावले जात आहेत किंवा पटकन कोणी व्यक्त होत आहे की तुम्ही असं ह्याला भेटताय का, तो भेटला का, ती भेटली का, आणि काय बोलला ना, रेकॉर्डिंग ये याव त्या फलानं डिमकं. तर माझं असं म्हणायचं की जे लोक बोलतात आहे, मी तर कुठे कधी काय व्यक्त झालेली नाहीये. ओके, मला जिकडे व्यक्त व्हायचं ती जागा आहे प्रशासकीय यंत्रणा आणि सन्माननीय कोर्ट, ही व्यक्त होण्याची माझी जागा आहे. आणि तिथं मी सांगते की मी जे माझे विरोधक आहेत त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा माझा कार्यक्रम आहे. नुसते आता गुन्हे दाखल वगैरे करू नये, शिक्षेपर्यंत पोहोचवणार हा शब्द आहे माझा. त्याच्यामुळे तुम्ही तुमचा जो उतावळेपणा आहे ना तो तुम्ही कंट्रोल करा, तुमचा बालिशपणा तुम्ही कंट्रोल करा, कारण तुमचा उतावळेपणा आणि तुमच्या बालिशपणामुळे माझ्या केसेसवर त्याचा परिणाम पडू शकतो. किंबहुना जे डिसिजन आपण घेतलेलं आहे की समोरच्या व्यक्तीला शिक्षेपर्यंत पोचवायचंय, त्या गोष्टीला सुद्धा अडथळा निर्माण होऊ शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही माझे सबस्क्रायबर आहेत, तुम्ही माझे व्ह्युअर्स आहेत, तुम्ही मला पाहता, माझ्यावर विश्वास ठेवता, तर तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी नक्कीच देईल. परंतु तुमची प्रश्नसुद्धा तशी लॉजिकल असली पाहिजे. आता मला साधा गोष्ट सांगा, हा काही चर्चेचा विषय असू शकतो का? नवरा बायकोला भेटतो का, बायको नवऱ्याला भेटते का, लेकरं मायबापाला भेटतात का, मायबाप लेकरांना भेटतात का? हा चर्चेचा विषय तोही सोशल मीडियावर असू शकतो का? साधा विचार करा तुम्ही, असू शकतो का? बरं, या अशा गाठीभेटीचं कोणाला दुःख होतंय, कोणाला त्रास होतोय, कोणाला आनंद होतोय, कोणाला जळण होते, वेगळ्या वेगळ्या पडसाद पडतात या सगळ्या गोष्टीचे. तर माझ्यासाठी त्या सगळ्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत. माझ्यासाठी गोष्टी बऱ्याच दुसऱ्या इतर महत्त्वाच्या आहेत. जे लोक माझ्यावर विश्वास ठेवतात, जे लोक माझ्यावर प्रेम करतात, त्यांच्या विश्वासाला आणि प्रेमाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही, एवढा मी शब्द देते. आणि माझे जे विरोधक आहे, किंबहुना सोशल मीडियावर जी थैमान घालणारी जी व्यक्ती आहे तिला शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा मी शब्द देते. तर तुम्ही बघा, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे कसं आहे, जाळं विणलं जातंय, मग ते बोलून, मग ते तुम्ही, मग ते भेटून, मग रेकॉर्डिंग करून, मग काय काय करून, कुटाणे करून, हे कुटाणे करणारी लोक ते त्यांचं काम करतात, ते कुटाणे करायचं. मग अशा काय स्टेटमेंट देतात की जेणेकरून माझी एक्स व्यक्तीबरोबर भांडण व्हावं, वाय व्यक्तीबरोबर भांडण व्हावं, किंवा माझ्यावर अविश्वास लोकांनी दाखवावा किंवा मी लोकांवर दाखवा, हे सगळं असं चालू आहे त्यांचं. कुटाणा बोलतो ना आपण, उचापती. तर आजच्या लाईव्हचा विषय तोच आहे, उचापत्या कधी बंद होणार मानसीच्या? कारण ह्या उचापत्या केल्यामुळे ती स्वतःच्या जाळ्यामध्ये स्वतःच फसते आणि आपलं काम म्हणजे माझं काम फार इझी होतंय.
ओके. श्यामल, तुमच्यात वायटीवरती किती घाण शिव्या लाईव्ह झाल्या, पण तुम्ही नेहमी संविधानिक बोलता, म्हणजे तुम्ही आवडता. Okay, thank you Shyamal Hazare. नमस्कार. काय मग आज कम्युनिटीचा छापखाना का उघडला? हां, कम्युनिटीचा UPI छापखाना का उघडला होता माहिती आहे का? कारण एक व्यक्ती जी समोरची व्यक्ती आहे ती एकतर कथा वाचन करायला लागले आता, परंतु ते कथा वाचन म्हणजे जे म्हणतात ना धार्मिक कथा वाचन परवडलं, परंतु हे आसुरी कथा वाचन किंवा भूल थापा मारणारं कथा वाचन किंवा पानसट कथा वाचन पचनी पडत नाही, त्याच्यामुळे लोकांचे गैरसमज वगैरे होतात. तर मला असं म्हणायचं आहे की जर कथा तुम्ही वाचताच आहे तर नावं घेऊन, पुरावे देऊन, रेकॉर्डिंग काय, तुम्ही चौकात रेकॉर्डिंग वाजवा, चौकात 70 mmचा पडदा लावा, त्या पडद्यावर तुम्ही सगळं लाईव्ह टेलिकास्ट दाखवा, करा. धमक्या देऊ नका, ब्लॅकमेलिंग करू नका, कारण आतापर्यंत तुम्ही धमक्या देऊन आणि ब्लॅकमेलिंग करून तुमचं बस्तान बसवलंय, परंतु धमक्या, ब्लॅकमेलिंग, प्लॅनिंग, प्लॉटिंग केल्यामुळेच तुमचं बस्तान उठणार आहे आणि तुम्ही तळागाळाला जाणार आहे. शेवटी तुमच्या या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही जबाबदार. आता UPIच्या प्रश्नाचं उत्तर देते की UPI म्हणतात की कम्युनिटीचा निबंध लिहिण्याची स्पर्धा लागली होती. नाही, माझे जे सबस्क्रायबर आहेत, कारण अशा काही गोष्टी बोलल्या जात होत्या आणि मला मुळात आज दिवसभर वेळ नव्हता, मी माझ्या कामामध्ये बिझी होती आणि त्याच्यामुळे मला वेळ आला नाही लाईव्ह वगैरे घेऊन बोलायला. संध्याकाळची लाईव्ह मी लावलेली, परंतु संध्याकाळपर्यंत बरेच लोक म्हणजे कालपासून झोपले नाही आहेत म्हणे. काही लोक रात्रीपासून झोपले नाही आहेत, काही लोकांनी जेवले नाही आहेत, काही लोकांनी इकडे तिकडे फोना फोनी याव त्याव सगळं केलेलं आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी त्यांना आणखीन त्यांना त्रास व्हायला नको, त्याच्यामुळे मी दिशाभूल व्हायला नको म्हणून मी त्या कम्युनिटी पोस्ट छापत होती. कसं ते ॲक्शनवर रिॲक्शन होतं. पहिला दगड मी नाही मारला, पहिले दगड आले तर मग मला आता उत्तर द्यावं लागतं, कारण बरेच लोकांचं ह्या सगळ्या सोशल मीडियामुळे बऱ्याच लोकांचं नाही का म्हणजे एक ते डिपेंड असतात की बाबा इथून असं बोललं जाते, मग असं झालं का, तसं झालं का, हे खरंच झालं असेल का, मग असं होतच असेल का, असे सगळे प्रश्न त्यांचे उत्पन्न होतात. आणि आपण बिझी असल्यामुळे म्हणजे रिकामटेकड्या लोकांचं काय नाही, ते रिकामटेकडे लोक दिवसभर चालू असतात त्यांचे कुटाने. पण मला मात्र त्याचं उत्तर देणं महत्त्वाचं ह्याच्यामुळे होतं की माझ्यावर विश्वास ठेवणारे माझे सबस्क्रायबर, इव्हन माझे विरोधकसुद्धा, त्यांना कुठेतरी त्यांची दिशाभूल होऊ नये आणि त्याच्यामुळे मी कम्युनिटी लिहिली आहे. तर एवढं तर कम्युनिटी लिहित नाही मी. ताई तुमचा जीव लेकरांवर आहे का नाही? सोनल, प्रत्येक आईचा जीव असतोच ना सोनल, आई लेकरांवर. या चहा घ्यायला. तुमच्यावर वाईटीवरती किती घाण. ओके श्यामल, Please do not insult me by saying तुमच्यासारखे चेरी. नाही नाही, तुमच्यासारखे लोक म्हणजे मी काय म्हणाले की माझ्यावर प्रेम करणारे लोक, माझे विरोधक पण ते डिस्टर्ब होतात आणि मला कोणाला डिस्टर्ब करायला आवडत नाही. You please come. Okay Cherry, तू ज्या बाईला रोज येऊन बोलते तिला भेटली का असे विचारणार नाही तुझे. हो, मी तसंच उत्तर देते चेरी, तुम्ही मिसअंडरस्टँडिंग करून घेता. प्लीज मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका. अहो मला हॉस्पिटल जायची वेळ आहे. Okay okay. पिलू काळजी घे, जास्त तू ताप म्हणजे स्ट्रेस घेऊ नको, दोन जीवाची आहेस, मस्त राहा. पिलू आली ताई, स्वागत आहे का तिचे. मनाली मॅडम सत्याची मादी. पिलू काय झालंय ग, काळजी घे प्लीज. ओके पिलू राणी काय झालं? पिलू तब्येतीची काळजी घे ग बाई, दोन जीवाची बाई आहेस तू. मानसी बाई शांत बस बाई, कोणाच्या तरी जीव जाईल. नाही नाही, कोणाचा जीव जाणार नाही, काय नाही. आपापले सगळेजण काळजी घ्या. तुम्ही लढायसाठी कसं आहे माहिती आहे का, आपला विरोधक आहे ना चांगला हष्टपुष्ट राहिला पाहिजे, मानसिक शारीरिकरित्या हष्टपुष्ट राहिला पाहिजे आणि तो रिंगणात खेळला पाहिजे आपल्यासमोर, नाही का. तो असा आजारी किंवा असं काय झालं तर मग त्या रिंगणामध्ये मजा नाही येणार. प्रीती मनाली आता मध्ये वेगळं गेम चालू आहे का? मनाली आतमध्ये पब्लिकला उल्लू. नाही प्रीती, माझ्याकडून तर असं काय उल्लू बनवलं जात नाहीये. मी ऑलरेडी गुन्हे दाखल केलेले आहेत, माझे प्रोसेसमध्ये आहेत. हां, माझा फक्त प्रीती एक विषय असा होता, तुम्ही समजून घ्या की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ह्या बाईमुळे ना बरेच लोक हिच्या चिकनी चुपडी बातेमध्ये येऊन सहआरोपी झालेले आणि मला कुठेतरी असं वाटत होतं की त्यांना उगीच त्रास व्हायला नको म्हणून त्यांचं काउन्सिलिंग करणं हे मी माझं कर्तव्य समजली, त्यांच्याशी बोलणं माझं मी कर्तव्य समजली आणि मी काउन्सिलिंग केलं, कर्तव्य त्या म्हणजे माझं कर्तव्य केलं आणि त्यांनीसुद्धा तेवढा चांगलाच रिस्पॉन्स दिला आणि जे पुरावे आहेत पुराव्यामध्ये भर पडली, त्याच्यामुळे आपला पुढचा मार्ग हा सोपा झालेला आहे. आता ह्याच्या पलीकडे मी टेक्निकली काहीच नाही बोलू शकत. आता तुम्ही समजून घ्या आणि विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही. मादी मला बोलले गेले की ओके, मानसीच्या दुकानामध्ये विकायला माल संपला आहे म्हणून मानसी पिसाळली आहे. रियांश घरत, हाय रियांश. श्यामल Cappy, hello Cappy, how are you? Okay. Cup बासी छान आहे. कप बशी, कप आहे फक्त, बशी नाही आहे, फक्त कप आहे. भारी झालाय चहा. या चहा प्यायला. ताई, कालची भाषा, कालची भाषा कुठली मीच विसरून गेली. <laughs> काल काय माहिती काय झालेलं. पण कालची लाईव्ह मला पण आवडली. नंतर पाहिली मी, मला पण खूप आवडली. मला ताई, आप क्यों मानसी को कॉल करके मिली ताई? कैपी ताई, अभी मैंने बोला थोड़ी देर पहले सब उसके बारे में मैंने अपना ओपिनियन दे दिया है. हे मानसी, मानव, पारुल, हे बाबा, मला तर काय समजत नाही. कधी रम्या, कधी सुरेश, कधी रमेश, काही मानसिक संतुलन खराब झालेलं आहे. त्याचाच हा परिणाम आहे असं समजा. नाही नाही चेरी, तसं नाही आहे. तुम्ही मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका. म्हणाली मॅडम, माझी सेम फेक ID आली आहे, ब्लॉक करा. ओके, आता मला दिसली पण पाहिजे ना. अनु गायकवाड, हॅलो. आता आम्हाला तुमचा रिस्पेक्ट वाटतो, अचानक उतरती झाली. ओके अनु. मादी आई कुठे होती ग बया? सत्याची मादी आली बघा. तर काय करायचं? अनु गायकवाड, कॅपी, मादी, आशिष, वैशू ताई, ज्योती कन्या. मला खूप एक महत्त्वाचा कॉल नाही येतोय. मी मग एक कॉल घेते, नंतर पुन्हा जॉईन होते. Sorry, sorry, sorry. तर एक महत्त्वाचा कॉल होता, तो घेतला. <laughs> आता सांगू का कॉल कोणाचा होता? मला कोणाचा कॉल आला, मी कोणाशी बोलले, कधी भेटले कोणाला, लेकरू, माझ्या घरातली लाईट कधी बंद होते, माझ्या घरातली लाईट कधी चालू होते. बेबी डॉल, काय तू इतकी येड्यावानी करायला लागली आहे, पिसाळल्यावानी करायला लागली ग बाई. हं? माझ्या घरामध्ये कधी काय शिजतं, कधी काय कोण खातं पितं, काय एवढी घुसघुस करते कोणाच्या आयुष्यामध्ये? हा, जग चांगली आणि जगू दे. जाऊ दे, तुला सांगितले ना रेकॉर्डिंग वाजव, वाजव रेकॉर्डिंग. ठीक आहे, चला. कॉमेंट आता मला कोणाची दिसणार नाही.
मी ही लाईव्ह बंद करून पुन्हा लाईव्ह हे करते, मला कॉमेंट्स नाही दिसत आहे. ओके.